आमदार आवताडेंचा निंबाळकर होणार, परिचारकांची नाराजी त्यांना भवणार. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघात सिंचनाच्या अनेक योजना आणल्या होत्या. अनेक विकास कामं, पायाभूत सुविधा देण्याचं काम हे त्यांच्याकडून झालं होतं. भारताच्या टॉप 10 खासदारामध्ये त्यांचं नाव अग्रगण्याने घेतलं जायचं. माजी खासदार निंबाळकर यांनी माढा लोकसभेत अनेक योजना आणल्या, अनेक विकास कामं केली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांना विरोध केला आणि त्यामुळेच त्यांचा माढा लोकसभेच्या निवडणुकीत धक्कादायकरित्या पराभव झाला. त्याच पद्धतीनं पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मतदारसंघात हजारो कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत. 3000 कोटी रुपयांचा विकास निधी त्यांनी मतदारसंघात आणला आहे. मंगळवेढ्याची उपसा सिंचन योजना असेल, त्यासोबत पंढरपूर MIDC मंजूर करण्यात त्यांना मोठं यश आलं आहे. मात्र परिचारक यांच्यासोबत मतभेद निर्माण झाल्यामुळे आता आमदार समाधान आवताडे यांच्यासाठी आमदारकी वाचवणं अवघड झालं असं बोललं जात आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत जे झालं तेच आमदार आवताडे यांच्यासोबत या विधानसभेच्या निवडणुकीला होईल का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघात सिंचनाच्या एक नव्हे तर अनेक योजना या मार्गी लावल्या आहेत. कोट्यावधी रुपयाचा विकास निधी हा त्यांनी मतदारसंघात खेचून आणला होता. MIDC त्यांनी आणली होती, त्यासोबत RTO म्हणजे परिवहन कार्यालय त्यांनी आणलं होतं. पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याच्या अनेक योजना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मार्गी लावल्या होत्या. मात्र ज्यांनी लोकसभेला 1 लाखाहूनही अधिक मताचं मताधिक्य दिलं, तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा असणारे मोहिते पाटील यांच्याशीच त्यांनी पंगा घेतल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत 1 लाखापेक्षाही जास्त मताने पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि हा पराभव मोहिते पाटील यांनी त्यांचा केला होता. आणि अशीच परिस्थिती आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे यांच्या बाबतीत होताना दिसत आहे.
पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांच्या 3.5 वर्षाच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये कोट्यवधी रुपयाचा विकास निधी हा आमदार आवताडे यांनी आणला आहे. जवळपास 3000 कोटी रुपयांची विकास कामं ही मतदारसंघात सुरू आहेत. अनेक वर्षापासून प्रलंबित असणारी मंगळवेढा उपसा सिंचन योजना नुसती मार्गी लावली नाही तर त्याची टेंडर प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. पंढरपूर नगरपालिका कार्यक्षेत्रात असेल किंवा मंगळवेढा नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात असेल, असा कोट्यवधी रुपयाचा विकास निधी हा आमदार आवताडे यांच्या माध्यमातून आला आहे आणि त्याची कामं देखील सुरू आहेत. तसेच पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी हा त्यांच्या माध्यमातून आला आहे. आमदार आवताडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेली विकास कामे ही काही अंशी आता पूर्ण झाली आहेत, तर काही कामं ही अपुरी आहेत, तर काही कामांची मंजुरी मिळाली आहे. पंढरपुरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा MIDCचा मुद्दा हा प्रश्न आमदार समाधान आवताडे यांनी आपलं राजकीय वजन वापरून या MIDCला मंजुरी मिळवली. आमदार आवताडे यांनी 3.5 वर्षात कोट्यवधी रुपयाची कामं या मतदारसंघात सुरू केली आहेत. असं असलं तरी आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले आणि दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी भगीरथ भालके यांच्याशी हातमिळवणी करून दामाजी कारखान्यावरील आमदार आवताडे यांची सत्ता ही नेस्तनाबूत केली होती. त्यानंतर आवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये अंतर्गत संघर्ष हा उफाळून आला होता. आमदार आवताडे यांच्याकडून परिचारक यांच्या कार्यकर्त्याला सहकार्य झालं नसल्याचा आरोप हे अनेकदा करण्यात आले आहेत. तसंच विकास कामाच्या टेंडरवरून देखील परिचारक आवताडे यांच्या गटात हे वाद निर्माण झाले होते. माजी आमदार प्रशांत परिचारक हे विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. अद्याप त्यांचा निर्णय हा जाहीर झाला नाही. जर परिचारक यांनी विधानसभेची निवडणूक लढवली तर आमदार आवताडे यांच्यासाठी ते घातक किंवा धोकादायक ठरू शकतं. परिचारक यांना राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेची जागा दिली तरीसुद्धा परिचारक यांचे समर्थक कार्यकर्ते हे आमदार आवताडे यांना मदत करतील अशी भावना नसल्याचं कार्यकर्त्यामधून बोलून दाखवलं जात आहे. आवताडे यांच्याबद्दल परिचारक यांच्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड असा रोष आहे. येणाऱ्या निवडणुकीत परिचारक आवताडे एकत्र झाले तरी कार्यकर्त्याचे मनोमिलन होण्याची शक्यता ही कमीच असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जे माढा लोकसभा मतदारसंघात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाबतीत झालं तेच आमदार समाधान आवताडे यांच्या बाबतीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात होण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे.
राजकीय बातम्या पाहण्यासाठी Sahyadri News Network आणि सह्याद्री पॉलिटिक्स या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता शेतीला द्यायचा असेल वेग त्राणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.